नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. मंडळी, आता मी आलेले आहे गावाला, म्हणजे आजच आले मी. सकाळी 3:30 वाजता पोहोचले रत्नागिरी स्टेशनवर. तिरुनवल्ली ट्रेनने आले मी आणि आता मस्त गावखडी गावात आहे. आणि इथे येईपर्यंत मला सकाळचे 7:30 वाजले. पण मी इकडे आल्यानंतर मी कधी पण आहे ना, अगदी माझं म्हणजे ठरलेले वार आहेत बहुधा बुधवार, शुक्रवार आणि रविवार. तर आले मी, पोहोचले तर समोर मला कुठला नजारा दिसला की आमच्या जागेमध्ये म्हणजे मच्छीवाल्या बसतात. तर मस्त मच्छी आणली आहे वेगवेगळ्या प्रकारची. तर म्हटलं आता पावसाळा आहे आणि मस्त मस्त मच्छी खायला खूप मज्जा येणार आहे आणि बऱ्याच दिवसांनी आईच्या हातचं खायला मिळणार आहे. आई बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आई, आजचा मेनू आज काय घ्यायचं, काय काहीतरी घेऊ चल मच्छी.
घेऊया.
हां, मच्छी घेऊया ना काहीतरी. चल घेऊया, चला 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 मच्छी आणायला चला.
काय कॅन घेऊन चाललंच काय रॉकेल पण देताय.
कसला कसं खरेदी लहान आहेत ती.
वर आता गाडी जाणार काय?
होय, गाडी.
सोललीत ना सर्व? हां, कोलंबी कोळंबी घेतली. अजून काय मच्छी दे ना मला चांगली. काळा नको, दुसरा काय आई आहे बघ. ये कोळंबी, अजून काय घ्यायचं ये बघ, ये अजून काय घ्यायचं बघ. ते त्या तुकड्या तुकड्या कसल्या दिसतात त्या? हां,
ते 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 नाही, ते एकच ते.
मग काय शेरवा बिरवा काय नाही? अच्छा अच्छा अच्छा, पावसाळ्यात होड्या जात नाहीत. शिवल्या बिवल्या आहेत काय? शिवल्या शिंपल्या मुळे नाही?
ते संपलं सगळं.
नाही का अजून मुळे बिळे आहेत काय?
फोटो काढतायस? नाही या.
संपले. काळं मासं चांगलं नाही लागत ना? नाही कधी खाल्लेला नाही तो. मग दुसरी काय नाही मच्छी?
मग चिंगलो मी.
चिंगळा घेतली मग ती शेंगटी छोटी आहे, मोठी नाही. मुसळधार पाऊस पडला की विहिरी अगदी काठोकाठ भरून जातात आणि 2 दिवसांपूर्वी तर खूप मुसळधार पाऊस पडला होता आणि विहिरीचं पाणी अगदी बाहेर आलं होतं आणि त्या पाण्याबरोबर मासे देखील बाहेर आले होते. आणि बाहेर ज्या वनस्पती वाढलेल्या आहेत, जी झाडे आहेत, ती मस्त झाडं खाण्यात त्यांना मजा वाटत होती. आणि आता थोडासा पाऊस कमी झाला, त्यामुळे विहिरीची थोडीशी पातळी कमी झाली.
सकाळी मी पोहोचले तेव्हा पाऊस रिमझिम पडत होता आणि नंतर पावसाला जी काही सुरुवात झाली ना, तो संध्याकाळपर्यंत पाऊस थांबलाच नाही. मी वाट पाहत होते की पाऊस कधीचा थांबतो आणि मी मस्त बाहेर फिरायला जाते, पण पाऊस काही थांबायचं नावच घेत नव्हता. मग काय केलं, छत्री घेतली मी आणि सरळ बाहेरच्या दिशेने निघाले. फिरले मस्त पावसात. सगळीकडे मस्त गारवा सुटलेला आणि हा अनुभव फक्त गावीच मिळतो. आणि मुंबईला पाऊस कितीही पडला तरी आपल्याला म्हणजे तेवढंसं काही वाटत नाही, तेवढा फरक पडत नाही. याचं कारण म्हणजे मुंबईला आपल्याला अशी कुठे माती दिसतच नाही. सगळीकडे कसं सिमेंटचं जंगल असतं.
अरे वा, मस्त शेगुल पालवी फुटली. नुसतीच फांदी लावली होती.
मे महिन्यात शेवग्याचं झाड तोडलं होतं तेव्हा या फांद्या लावलेल्या. मला वाटलंच नव्हतं की या फांद्या जगतील.
ही सुद्धा फांदी लावलेली जगली. ते सीताफळाचं झाड आहे, ऑटोमॅटिक आले ते. आणि हे इकडे जास्वंदी, ते पण जगलं. 1, 2 आणि 3 हे लावलेले, त्याला पण पालवी फुटली. आई, झाडाला पालवी आली, फुटली ती झाडं मस्त जगली ती. जास्वंदी पण जगलं आणि तिन्ही आणि शेगुल पण. शेवग्याचं झाड मस्त ना, पालवी आली एकदम छान. मला वाटलं पण नव्हतं जगतील म्हणून. मस्त. आई, हे सुरण आहे ना? हे बघ, हे हा सुरण. मग ह्याच्यात हे काढायचं कधी? उन्हाळ्यात काय? मग सुरणाची भाजी पण खातो ना आपण?
आम्ही पानांची भाजीही खातो.
हा हा, सुरणाची भाजी खातो आपण. आणि ते इन्सुलिनचं मस्त पानं ती तर या प्रत्येक वेळेला आपण काढतो आणि नवीन नवीन येतात ना पूर्ण, परत परत येतात ती. कापली तरी परत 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 येतात ती. तुळशीचं आहे का हे? हे तुळशीचं आहे. आणि ते कसलं आहे? ती मोठी मोठी पानं आहेत ते?
फुलांची फुलं येतात.
नाही नाही, फुलांचं आहे हे. ती ते बघ, तीन पानं आहेत त्याला, ती तीन सारखं असं. ही बाई, ही दाखवते. ही बाई, ही कुठली आहे ती? मी
अगं ते मोठी फुलं येतात ती बघ कशी.
मस्त.
ते आता पावसात लाल येतात, उन्हाळ्यात हिरवी येतात.
हो काय? हां हां हां. हे देवकेळी पण वाढल्या ती फुलं मस्त.
मुंबईच्या आणि इथल्या वातावरणामध्ये किती फरक आहे ना. छान वाटतं. म्हणजे मुंबईला असं कळून नाही येत पावसाचं. इथे मस्त गार वाटतं. मुंबईला कसं आपण घरातच असतो आणि इथे आजूबाजूला म्हणजे पावसामधलं वातावरण पाहून खूप छान वाटतं एकदम. आणि जेवणाला पण वेगळीच चव लागते. मस्त आईने कोळंबीचं सार बनवलं होतं, कोळंबीचं असं घट्ट घट्ट, जे मस्त जेवले मी. आणि आता जेवण झाल्यानंतर थोडंसं म्हटलं फिरून घेऊया ना. आजूबाजूचं पूर्ण सगळीकडे बदल झाला आहे पूर्ण. झाडं तर इतकी मस्त दिसत आहेत ना. आणि वाढ पण झाली त्यांच्या, पालवी फुटली सगळ्या झाडांना, नवीन पालवी फुटली आहे. आम्ही शेगुल तोडला होता, ते शेगुल पण म्हणजे पूर्ण बुंद्यासकट, म्हणजे बुंद्यासकट नाही सॉरी, म्हणजे फक्त त्याचं खोड राहिलं होतं. तर त्याला पण मस्त पालवी फुटली. आपण बघूया किती पालवी फुटली, त्याला किती पानं आली ते पण पाहूया आपण. जमिनीला पण शेवाळी आली आहे पूर्ण, हिरवं हिरवं गार. पण शेगुल पाहूया. इकडे पण या दगडांना शेवाळी आली आहे पूर्ण, सगळीकडे हिरवं हिरवंगार. पण मस्त फांद्या फुटल्या, कधी फांद्या फुटल्या कळलंच नाही. शेगुल कसा पटपट वाढतो ना. अळूचं तर पूर्ण जंगल झालंय, जंगल. तुम्हाला माहितीच आहे की आमच्याकडे 12 महिने अळू असतो आणि आता तर पावसाळा आहे, सगळीकडे अळूच अळू. आणि आता तर अळूच्या पानांवर मोती ओघळू लागलेत. गडद हिरवा रंग आपल्या डोळ्यांना देखील किती शीतलता निर्माण करून देतो ना. मन अगदी प्रसन्न ताजंतवानं होऊन जातं. म्हणून तर इतक्या पावसात फिरण्याचा उत्साह मला आला. बापरे, सगळीकडे पाणीच पाणी साचलंय. एक वेगळीच स्फूर्ती मला मिळाली. आमचं घर तसं खूपच मोठं. घराच्या अगदी सभोवती फिरून मी आमच्या घराच्या पुढच्या बाजूला आले. तिथलं हे अंगण, ते अंगणही पूर्ण झाडांनी शेवाळीनी भरून गेलेलं. घराच्या पुढच्या बाजूला एक बाग आहे, म्हटलं थोडंसं बागेत देखील फिरून घेऊया. जाताना एक नातेवाईकांचं घर लागतं आणि घराच्या पुढे ही बाग आहे. आपण नेहमी फिरतोच इथे, माहितीच आहे तुम्हाला ही बाग. पण आता पावसात या बागेत फिरायचे आहे. चला. इथेही हिरवळीने दाट गर्दी केलेली. माडाच्या बुंद्याला देखील हिरवळ डोकावू लागलेली. अळूच्या पानांनी तर कहरच केला. सगळीकडे अळूचीच पानं आहेत. जंगल झाले अळूंचं पूर्ण.
पावसाळ्यात म्हटलं थोडासा फेरफटका मारूया. बागेमध्ये मी आली आहे छत्री घेऊन. <laughs> पाहू शकता इथे पण सगळी अळूचीच झाडं पानं आहेत. ओके, मस्त. ओके, सगळीकडे नुसती हिरवळ. चला जाऊया आता. अंगण तर बघा काय झालंय. पावसात मस्त फेरफटका मारून आले. छान वाटलं एकदम छत्री घेऊन. <laughs> थोडंसं पावसात भिजायला हवं होतं, पण आजच आले ना, भिजणार पण मी नक्की भिजणार. तर मी आज मात्र थोडंसं म्हणजे आजच आले आहे ना मी, तर थोडीशी घाईघाईत आहे. बाकीची पण काही कामं करायची आहेत म्हणून मी इथे आले आहे ना. तर मी हा मात्र व्हिडिओ इथे स्टॉप करते. पण तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.